माध्यमिक विद्यालय पिंपळपाडा येथे सिकलसेल तपासणी व जनजागृती अभियान. जनता सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक विद्यालय पिंपळपाडा येथे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची सिकलसेल तपासणी करण्यात आली. सिकलसेल आजाराची माहिती दिली. यावेळी ननाशी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जोशी सर तसेच पिंपळपाडा उपकेंद्र येथील आरोग्य सेविका श्रीमती बी ए राऊत, अजय गवळी तसेच अलकाताई भोये, पिंपळपाडा उपकेंद्र अंतर्गत सर्व आशा सेविका यांनी विद्यालयाला भेट देऊन विद्यार्थ्यांची तपासणी केली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री तिवारी सर, शिक्षक यांनी आलेल्या वैद्यकीय अधिकारी यांचा सत्कार केला. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी रामकृष्ण भोये, दिंडोरी.